हॅलो नमस्कार, आज आपला योगिता रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज साबुदाण्याचे वडे करणार आहे आपण. तर काय म्हणते, साबुदाणा भगर वगैरे तसं खातच राहते. आता नवीन एक काय करायचे तर साबुदाण्याचे वडे करत आहे. ते कधी कसे करतायत ते सांगत आहे, आणखी एकदम सोपेप्रमाणे सांगत आहे, एकदम छान. चला आता चालू करूया. बघा मी साबुदाणा घेतलेला आहे. मी एक पाण्यानं धुवून टाकलेला होता साबुदाणा, त्याला 5 ते 6 घंटे मी भिजू टाकलेलं होतं. भिजू टाकल्यानंतर बघा छान असा मोकळा छान झालेला आहे, छान भिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. त्याच्यानंतर मी आलू घेतलेले आहे, 3 मी आलू घेतलेले होते, त्याला उकडून टाकलेले आहे. आणखी शेंगदाण्याचे पीठ घेतलेलं आहे, शेंगदाण्याला छान भाजून टाकलेलं होतं, आणखी त्याच्या मिक्सरमध्ये पीठ करून टाकलेलं आहे. आणखी मी बघा मिरच्यालाही छान मी मिक्सरच्या पॉटमध्ये वाटून घेतलेला आहे. आणखी मी सांबार घेतलेला आहे, तो बारीक कापून घेतलेला आहे. सगळ्यात आधी साबुदाण्यात आलू बारीक करून घ्यायचे आहे. बघा मी अशा प्रकारे बारीक करून घेत आहे, तुम्ही हाताने बारीक करू शकता. बघा आलू छान बारीक किसून टाकून घेतलेले आहे. त्याच्यानंतर मिरचीचा पेस्ट टाकणार आहे मी 2 चम्मच, वाटलेला होता तोच पेस्ट टाकणार आहे 2 चम्मच. त्याच्यानंतर सांबार बारीक कापलेला, सांबारच्या नंतर शेंगदाण्याचे पीठ, आणखी त्याच्यानंतर स्वादानुसार मीठ टाकणार आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं. याच्यात आधी पाणी नाही टाकायचं, कारण की याच्यात पाणी लागत पण नाही. आलू वगैरे राहते तर तोच पीठ छान नरम येऊन जाते. बघा वड्याचे पीठ आपले बघा तयार झालेलं आहे, किती छान नरम नरम. अशा प्रकारे पीठ भिजवायचे. मी पाणी अजिबात टाकलं नाही आहे. मी आधीच तेल मांडलेला होता, तेल गरम झालेलं आहे. मी आता वडे टाकणार आहे. बघा अशा प्रकारे छान गोल गोल एकसारखे छान वडे करायचे. असेच गोल गोल वडे करून तेलात टाकून द्यायचे. मी तेल आधीच मांडला होता गरम करायला, तेल पण छान गरम झालेलं आहे, छान कडक गरम.
याला आता पलटून घ्यायचं. छान याला कलर येऊ द्यायचं, त्याच्यानंतरच याला काढायचं. छान ब्राऊन कलर आला तर हे छान वडे कडक होऊन जातात, छान खसखसे कडक, आणखी खायला पण छान लागतात. बघा कलर किती चेंज झालेला आहे. याला अजून होऊ द्यायचं. बघा असे कलर येऊ द्यायचे, छान ब्राऊन कलर. मी पूर्ण वडे काढून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आणखी पुन्हा तुम्हाला करून दाखवणार आहे. बघा तुम्ही अशा प्रकारे छान डिझाईनचे वडे करू शकता. याला पण तसेच पलटून घ्यायचे, याला पण ब्राऊन कलर येऊ द्यायचा. बघा हेही छान लालसर झालेले आहे. असेच काढायचे. चला आता काढून घ्यायचे याला. बघा तुम्ही दहीसोबत आणखी काय म्हणते चटणी पण बनवू शकता, चटणीसोबतही खाऊ शकता. अशा प्रकारे सोपी प्रमाणात मी तुम्हाला सांगितलेले आहे sabudana vada, उपासाचे वडे अशा प्रकारे वडे करायचे. माझी रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करा, लाईक करा.
कमेंट करा, लाईक करा.
ओके बाय, धन्यवाद.